राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांचा निकाल जवळपास स्पष्ट झालाय. या निकालात भाजपचं वर्चस्व दिसून येत असलं तरी काँग्रेसनं जिंकलेलं लातूर हे बरंच काही सांगून जातंय. लातूरचं हित काँग्रेस आणि वंचित अशी घोषणा देऊन दोन्ही पक्षांनी भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात यश मिळवलं. याचं क्रेडिट दिलं जातंय ते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना. प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर सपकाळांची ही पहिलीच निवडणूक होती. त्यात ते यशस्वी झालेत हे म्हणण्याला काही कारण आहेत. काँग्रेस आणि वंचित ही युती भविष्यात गेम चेंजर ठरू शकेल का आणि जिल्हा परिषदेत काय प्रभाव पडेल याचा आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी शुभम गोरे आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. लातूरात काँग्रेसनं विजय कसा खेचून आणलाय ते बघाच. लातूर महानगरपालिकेमध्ये एकूण सत्तर जागा आहेत. बहुमतासाठी छत्तीसचा आकडा गाठणं महत्त्वाचं आहे. काँग्रेस आणि वंचितनं मोठी मुसंडी मारत एक्केचाळीस जागा जिंकल्यात, तर भाजपला फक्त वीस जागांवर समाधान मानावं लागलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फक्त एक जागा मिळाली, तर शरद पवारांच्या काँग्रेसला खातंही उघडता आलेलं नाहीये. लातूरमधील सत्ता ही भाजपनं गमावली आहे. गेल्या निवडणुकीत भाजपनं छत्तीस जागा जिंकल्या होत्या. पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. आता लातूरात भाजपचा मात्र पराभव झालाय. लातूरमध्ये प्रचार करताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काँग्रेसचे दिवंगत नेते आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्याबद्दल केलेल्या विधानानं मोठा वाद झाला होता. विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील असं विधान चव्हाण यांनी केलं होतं. त्याचे तीव्र पडसाद लातूरसह राज्यभरात उमटले. भाजपवरची नाराजी काँग्रेसच्या पथ्यावरच पडली. चव्हाण यांच्या या वक्तव्यामुळे लातूरमध्ये भाजप बॅकफूटवर गेला. दुसरं काँग्रेसनं दाखवलेलं शहाणपण म्हणजे वंचितसोबत युती करण्यास हर्षवर्धन सपकाळांनी आग्रही भूमिका घेतली. प्रकाश आंबेडकरांनी देखील काँग्रेससोबत येण्यास सहमती दर्शवली. त्याचा फायदा त्यांना झालेला दिसतोय. दुसरीकडे मनसे सोबत आल्याचं कारण देत काँग्रेसनं मुंबईमध्ये ठाकरेंसोबत युती न करण्याचा निर्णय घेतला. तो निर्णय आत्ताचे निकाल पाहता योग्य ठरलाय असं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे विधानसभेत काँग्रेसच्या पारंपरिक मतदार आणि ठाकरेंना मिळाला, पण या निवडणुकीमध्ये मात्र ठाकरे बंधूंच्या युतीनं तो मतदार काँग्रेसपासून दुरावला गेला होता. तर या मतदाराला काँग्रेसनं नाराज न करता स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानं ठाकरेंना किती तोटा झाला हे स्पष्ट होईलच, मात्र काँग्रेसनं त्यांच्या जागा राखल्याचं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. इथं लक्षात घेण्यासारखी आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे काँग्रेस आजवर हायकमांडच्या इशाऱ्यावर चालणारा पक्ष होता. वस्तुस्थिती काहीही असली तरी तशीच समजूत झाली होती. या निवडणुकीत मात्र हे चित्र बदललेलं दिसलं. हर्षवर्धन सपकाळ यांनी स्थानिक नेतृत्वाचं म्हणणं विचारात घेत त्या त्या ठिकाणी निर्णय घेतला. मुंबईमध्ये वर्षा गायकवाड, भाई जगताप यांनी स्वबळाची आग्रही मागणी केली, त्याला सपकाळांनी मान्यता दिली. लातूरामध्ये वंचित सोबत जाऊन विजय मिळवण्यामध्ये ते यशस्वी झालेत. फक्त स्थानिक नेतृत्वाचं म्हणणं विचारात घेणं एवढ्यावर न थांबता सपकाळांनी जास्त हस्तक्षेप न करता तिथल्या नेतृत्वावर जबाबदारी सोपवली. कोल्हापुरात सतेज पाटलांवर भिस्त होती, त्यात आडकाठी न आणता सपकाळांनी फ्री हँड देऊन विजय सुकर केलाय. तिकडे चंद्रपूर आणि नांदेडमध्ये भाजपला तुल्यबळ लढत दिली. परभणी आणि अमरावती या दोन शहरांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष म्हणून काँग्रेस आघाडीवर असल्याचं दिसून येतंय.
मुंबई महानगर प्रदेशातील मनपा निवडणुकीत मात्र काहीशी पिछेहाट दिसून येत असली तरी मात्र मुंबईत आधी जेवढ्या जागा होत्या तेवढ्या जागा आघाडीवर दिसतात. अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागलेली असताना काँग्रेसनं अस्तित्व दाखवून दिलंय. प्रशासकीय विभागनिहाय विचार केल्यास मराठवाड्यामध्ये काँग्रेसला जास्त यश मिळालंय, तर खानदेशामध्ये मताधिक्य घटलंय असं म्हणता येईल. विधानसभेत ज्या तुलनेमध्ये काँग्रेसची पिछेहाट झालेली त्या तुलनेत मात्र हे चित्र दिलासादायक असंच आहे. याआधी झालेल्या नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील हेच समीकरण वापरल्यामुळं काँग्रेसचे एक्केचाळीस नगराध्यक्ष आणि एक हजार सहा नगरसेवक निवडून आले होते. जिथं काँग्रेस शेवटचा घटका मोजायला लागले अशी चर्चा सुरू असताना हर्षवर्धन सपकाळांनी काँग्रेसला नवसंजीवनी दिल्याचं पाहायला मिळतंय. आता विषय येतो विचारधारेचा आणि पक्षशिस्तीचा. सपकाळांनी पक्षांतर्गत कठोर निर्णय घेत संधी साधूंना पक्षातून बाहेरचा रस्ता दाखवलाय. अंबरनाथमध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी भाजपशी हातमिळवणी केल्याचं कळताच पक्षातून काढून टाकण्याचा निर्णय असो की भाजपच्या शीर्ष नेतृत्वावर रास्त टीका असो, हर्षवर्धन सपकाळ या सगळ्यामध्येच उजवे ठरलेत. जेव्हा मुद्दा भाजपच्या सोबतच्या असणाऱ्या पक्षांचा येतो तेव्हाही त्यांनी विचारालाच प्राधान्य देऊन पक्ष संघटना बळकट करण्याचे प्रयत्न केले. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या म्हणून काँग्रेसनं तिथंही सौतासुभा मांडून वेगळं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न केला. मागच्या काही दिवसांमध्ये काँग्रेसला जी मूर्छितावस्था दिसून आली होती ती नाहीशी होताना दिसून येते. मागच्या काही वर्षात भाजपकडे नेते मंडळींची लागलेली रीघ काही कमी होत नसताना काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होण्याच्या शक्यता नव्हत्याच. अशा परिस्थितीत देखील हर्षवर्धन सपकाळ यांनी पक्षप्रवेश घेतले. राष्ट्रवादी एकत्र आल्यानं नाराज असलेले दोन्ही पक्षातील पदाधिकारी काँग्रेसकडे वळले. बाबाजानी दुर्राणी, प्रशांत जगताप, जालन्यातील रशीद पैलवान अशी काही मोजकी नावं सांगता येतील. राष्ट्रवादीतील एकत्र येण्यावरून दिसून आलेला संभ्रम लक्षात घेऊन या सगळ्यांनी काँग्रेसचं नेतृत्व स्वीकारलं. दलित आणि मुस्लिम मतं ही मागच्या काही वर्षांमध्ये वेगवेगळ्या पक्षांकडे वळली होती. मुस्लिम मतं काँग्रेसपासून दुरावून एम I am, समाजवादी पक्ष अशा पक्षांकडे वळली होती. मात्र या निवडणुकीचा निकाल हेच सांगून जातो की ती दुरावलेली मतं पुन्हा काँग्रेसकडे वळवण्यामध्ये सपकाळांची स्ट्रॅटेजी यशस्वी ठरली. सातत्याने संघाच्या विरोधी भूमिका घेऊन सपकाळांनी बहुजन एकत्रित करण्याचा घाट घातला, मात्र त्याला पूर्णतः यश मिळालंय असं म्हणता येणार नाही. शहरी भागातील निवडणुकांमध्ये मुस्लिम आणि दलित मतदार एकवटलाय, त्यामुळे शहरी भागात काहीशा प्रमाणात का होईना हे यश दिसतंय, पण ग्रामीण भागात हे यश कितपत असेल यावर नेतृत्वाची कसोटी ठरणार आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं भवितव्य काय असेल हे स्पष्ट होईलच, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.